उचगावमध्ये जीवरक्षक दिनकर कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण. जय शिवराय तालीम मंडळ उचगाव यांच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त जीवरक्षक दिनकर कांबळे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मंडळाच्या वतीनं दिनकर कांबळे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अपघात झाल्यावर कोणकोणत्या प्रकारे आपण मदत व रेस्क्यू करायचे हे आपण ट्रेनिंगमध्ये दाखवून देऊ व तरुण पिढींना दोन दिवसाचे आपण ट्रेनिंग ठेवूया असं सांगण्यात आलं. आजपर्यंत किती बॉडी रेस्क्यू केल्या हे पण सांगितले. जय शिवराय तालीमने आजपर्यंत केलेले समाजकार्य, कोरोना काळामध्ये महापुरामध्ये केलेलं कार्य सांगितलं आणि मंडळाबद्दल थोडक्यात माहिती पण सांगितली. यावेळी उपस्थित अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजानीस अविनाश माने तसेच दीपक रेडेकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं. यावेळी कुमार व कन्या विद्या मंदिर उचगाव विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक, कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
शहात्तरावा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत. याचा आम्हाला अत्यानंद होत असून आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले जे जीवरक्षक म्हणून ज्यांना संबोधले जाते असे दिनकर कांबळे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी कुमार आणि कन्या विद्या मंदिरमधील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, त्याचबरोबर तालमीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांचे प्रथमतः मी जय शिवराय तालीम मंडळाच्या वतीने सहर्ष सहर्ष असे स्वागत करतो. या ठिकाणी मी दिनकर कांबळे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ध्वज ध्वजवंदन आणि पूजन आणि ध्वजवंदन या ठिकाणी आपण करतो.
हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.